नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, फक्त एक वाटी रव्यापासून तुम्ही संपूर्ण फॅमिलीसाठी हेल्दी आणि पोटभरीचा नाश्ता बनवू शकता. त्यासाठी इथं मी घेतलेला आहे एकदम झिरो नंबरचा रवा एक वाटी घेतलेला आहे. त्याच वाटीने घरचं ताजं दही घेतलेलं आहे अर्धी वाटी. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि याच वाटीनं मी अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी यामध्ये घातलं, पाणी घालायचं, व्यवस्थित असं याला मिक्स करायचं. बरं मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल आणि आपल्या चॅनल आणखी सबस्क्राईब नसेल केलं ना तर जरूर सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि एकदा तरी घरी जरूर ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. इथे मला पाणी थोडंसं कमी वाटलं होतं म्हणून मी पुन्हा यामध्ये पाणी वाढवलेलं आहे. पाणी घातलं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि याला ना झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिटासाठी साईडला ठेवायचं, का तर हा रवा आहे आणि रवा व्यवस्थित फुलला की पदार्थ उत्तम होतो. आता इथं एक छोटीशी शिमला मिर्च घेतलेली आहे. मुलांचा किंवा मोठ्यांचा नाश्ता ना हा मस्त असा कलरफुल असला पाहिजे. कलर हा भाज्यांपासून असला पाहिजे. मस्त अशा कलरफुल भाज्या इथे वापरायच्या. इथं तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या वापरू शकता. इथं मी शिमला मिर्च, कांदा आणि टोमॅटो वापरणार आहे. तुम्ही गाजर वापरू शकता किंवा बीन्स असतात ते सुद्धा अशा बारीक चॉप करून वापरू शकता. आता ह्या सगळ्या भाज्या इथं मी कट करून घेणार आहे. तुम्ही चॉपरमध्ये जरी चॉप करून घेतल्या ना तरीसुद्धा चालणार आहे. इथे एक मध्यम आकाराचा कांदासुद्धा मी बारीक असा चिरून घेणार आहे. भाज्या चिरून घेतल्या ना तर त्या व्यवस्थित दिसतात. जर लहान मुलं असेल ना आणि त्यांना फारशा म्हणजे भाज्या खात नसेल ना तर मग तुम्ही बारीक चॉप करून घालू शकता किंवा काही भाज्या स्किप करून फक्त मीठ आणि जिरं जरी घालून तुम्ही हे बनवलं ना तरीसुद्धा खूप छान लागतं. हे बघा, <coughs> इथे कांदासुद्धा व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. सोबतच एक हिरवी मिरची आणि कोथिंबीरसुद्धा इथं मी कट करून घेतली होती. आता इथं भाज्या चिरलेल्या, आता आपण जे रव्याचं बॅटर तयार केलं होतं यामध्ये घालायचं. जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर तो सुद्धा याच पद्धतीने भिजवायचा. फक्त भाज्या घालायच्या आधी तो फक्त एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याचं जे टेक्स्चर आहे ना ते अगदी स्मूथ येईल आणि आपला पदार्थ उत्तम बनून तयार होतो. आता इथे मी सगळ्या भाज्या यामध्ये घातलेल्या आहेत. तर यामध्ये एक हिरवी मिरचीसुद्धा मी कट करून घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि याला ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता हे आपलं बॅटर लगभग तयार आहे. पण ह्या पदार्थासोबत मस्त अशी आपण चटणीसुद्धा बनवणार आहोत. आता यामध्ये ना मी थोडीशी हळद घातलेली आहे, ऑप्शनल आहे, नाही घातली ना तरीसुद्धा चालणार आहे, पण रंग छान येतो त्यामुळे इथं मी थोडीशी हळद घातलेली आहे.
आता यावरती झाकण ठेवून हे थोडंसं साईडला ठेवणार आहे आणि यासोबत ना मस्त अशी आंबट तिखट चटणी खूप छान लागते. त्यासाठी इथं मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलं. यामध्ये ना मध्यम आकाराचा कांदा ना असा ओबडधोबड कट करून घातलेला आहे. सोबतच यामध्ये एक टोमॅटोसुद्धा घातला, एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घातल्या, थोडंसं आलं यामध्ये घालायचं. आलं खूप जास्त घालायचं नाही, थोडंसंच घालायचं. आता हे ना आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. ही चटणी तुम्ही साऊथ इंडियन कोणत्याही पदार्थासोबत खाऊ शकता. हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. यामध्ये तुम्ही लाल मिरची किंवा हिरवी मिरची वापरू शकता. सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये मी घातलेली आहे. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये एक दोन हिरव्या मिरच्या घालणार आहे. तुम्ही जितपत तिखट खाता ना त्या अंदाजाने इथं मिरची घालू शकता. थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ही चटणी इडलीसोबत डोशासोबत सुद्धा खूप भारी लागते. पर्सनली माझ्या मुलांना ही चटणी नारळाच्या चटणीपेक्षा जास्त आवडते. हे बघा, व्यवस्थित असं याला मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. ही चटणी तिखट, आंबट अशी चटकदार खूप मस्त लागते. यामध्ये तुम्ही थोडीशी साखरसुद्धा घालू शकता, म्हणजे याचा जो आंबटपणा आहे ना तो थोडासा कमी होतो. आता पाणी न घालता आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. ही चटणी खूप अशी पातळ असते, मस्त अशी दाटसर असते. आता तुम्हाला जर आवडत असेल ना तरच तुम्ही याला फोडणी द्या किंवा नाही फोडणी दिली ना तरीसुद्धा खूप टेस्टी लागते. पण इथं मी थोडीशी याला फोडणी देऊन घेणार आहे. इथं कडल्यामध्ये थोडंसं तेल गरम केलं, अगदी अर्धा चमचा, आणि त्यामध्ये काही कढीपत्त्याची पानं आणि मोहरी घातली. आता ही फोडणी यावरती घालायची. फोडणी घातल्याच्या नंतर ना याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मस्त अशी ही आपली कांदा टोमॅटोची सिंपल चटणी पण चवीला खूप भारी लागते. एकदा तरी तुम्ही ही ना ही चटणी बनवून खा, तुम्हाला खूप आवडेल. सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा हा नाश्ता खूप पटकन तयार होतो, फारसा वेळ लागत नाही. आता इथे ना यामध्ये मी थोडासा खाण्याचा सोडा घातलेला आहे. तुम्ही एक इनोचं अर्ध शाशे इथं जरी घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे. हे बघा, याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आता इथे मी कडला एक गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता यामध्ये थोडंसं तेल घालायचं. आता यामध्ये ना एक थोडीशी मोहरी, जिरं घालायचं आणि यामध्ये पांढरे तीळ घालायचे. आज आपण असा मस्त स्पॉन्ज डोसा म्हणतात ना तो, किंवा याला हांडवो असं सुद्धा म्हणतात. गुजराती हा नाश्त्याचा प्रकार आहे, पण हा इन्स्टंट आपण बनवतोय. आता यामध्ये एक दोन ते अडीच चमचे बॅटर घातलं, झाकण ठेवायचं, गॅस अजिबात कुठेच मोठा करायचा नाही, लहान गॅसवरच हे बनवायचं. आतून असं मस्त सॉफ्ट आणि वरून हलकंसं कुरकुरीत मस्त यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत. बनवायला खूप वेळ लागत नाही, खूप पटकन तयार होतं. आणि एक वाटी रव्यामध्ये ना अशा पद्धतीचे मध्यम हे सेट डोसा किंवा स्पंज डोसा तुम्ही याला म्हणू शकता. आता हे एका वाटी रव्यामध्ये ना एक सात ते आठ होतात, त्यामुळे संपूर्ण फॅमिलीचा नाश्ता मस्त होतो सकाळी. तर तुम्ही बघू शकता याच पद्धतीने मी संपूर्ण बनवून घेतले. ते कट करून दाखवते तुम्हाला, आतून तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर किती मस्त आहे. आणि यामध्ये आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे टेस्टी आहे, हेल्दी आहे. त्यामुळे एकदा तरी या पद्धतीने जरूर बनवून खा आणि तुम्हाला कसं वाटलं ना ते मला कमेंट करून जरूर सांगा. तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, म्हणजे ते सुद्धा असा मस्त असा नाश्ता बनवून खातील. संध्याकाळच्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही हे बनवून खाऊ शकता किंवा सकाळी नाश्त्याला बनवू शकता, खूप टेस्टी आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पाहत असाल, आणखी आपल्या पेजला फॉलो नसेल केलं तर जरूर फॉलो करा. तर इथे बघा मी तुम्हाला कट करून दाखवलेलं आहे, आतून बघू शकता तुम्ही किती मस्त आहे. वरून कुरकुरीत आणि आतून अतिशय सॉफ्ट. या चटणीसोबत हे मस्त लागतं, त्यामुळे एकदा जरूर बनवा खा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.